नमस्कार मित्रांनो, Winsdom I A S वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अ, काही दिवसांपूर्वी लोकसभेसाठीच्या निवडणुका जाहीर झाल्या. आचारसंहिता जी आहे तीही आता लागू होईल. सात टप्प्यांमध्ये ह्या निवडणुका होणार आहेत संपूर्ण देशभरामध्ये. म्हणजे काही राज्यांमध्ये दोन, तीन, चार, पाच फेजेसमध्ये होणार आहे, कुठं सहा फेजेसमध्ये ह्या सर्व निवडणुका होणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाच फेजेसमध्ये निवडणुका होणार आहे हे मी तुम्हाला मागेही सांगितलं. आणि आपल्या परीक्षेच्या अगोदर म्हणजे सव्वीस एप्रिलला सुद्धा मतदान होणार आहे आणि नंतर सुद्धा मतदानाचे काही फेजेस आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फेजेस आहेत. आता असं सुद्धा समोर आलं की U P P S C ची एक्झाम पुढे गेलेली आहे. पण U P P S C ची एक्झाम जी काही पुढे गेली त्याच्यासाठीचं कारण वेगळं होतं. काल त्यांची एक्झाम होणं अपेक्षित होतं, म्हणजे कालच्या रविवारी, पण सात मार्चलाच त्या संदर्भातला निर्णय झालेला होता. पण आता एक नवीन अपडेट समोर अशी येते की U P S C जे आहे, म्हणजे आपला संघ लोकसेवा आयोग, त्यांनी ह्या एक्झाम ज्या त्यांच्या होता होणार होत्या प्रिलिमसाठीच्या, त्या प्रिलिमसाठीच्या ज्या एक्झाम होत्या त्या एक्झाम आता पुढे ढकललेल्या आहेत. Due to the schedule of the impending general election, the commission has decided to postpone the civil services preliminary examination two zero two four, which also serves as screening test for Indian Forest Service examination. हे कधी होणार होतं? सव्वीस पाच ते सोळा सहा या दरम्यान हे सगळं काही होणार होतं. तर त्यांनी आता काय केलेलं आहे, ही एक्झाम जी आहे आता पोस्टपोन केलेली आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काही काळामध्ये आता आपण असं म्हणू शकतो की M P S C ची एक्झाम सुद्धा पुढे जाऊ शकते. आता किती पुढे जाईल ह्याच्याविषयी आज काही भाष्य नको करायला, पण सध्या तरी आपण हे म्हणू शकतो की M P S C ची एक्झाम सुद्धा कदाचित पुढे जाऊ शकते. पण तरी सुद्धा अभ्यास जो आहे तो सुरू ठेवायला काही हरकत नाहीये. पुढे जरी गेली तरी सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे. आहे त्या तारखेला झाली तरी सुद्धा अभ्यास करावाच लागणार आहे. त्याच्यामुळे M P S C काय म्हणते त्याची आपण वाट बघूया. धन्यवाद.